आपण सगळेच भक्त आहोत, प्रेमाने श्रद्धेने स्वामीच्या चरणी नतमस्तक होणारे. पण कधी ना कधी आपल्या मनात एखादी नाराजी, एखादा प्रश्न, कधी अगदी रागसुद्धा येतो. आणि तो राग कुणावर असतो? आपल्याच दैवतावर, स्वामी महाराजावर. हे खरंच होते का? आणि जर झालं असेल, आपण कधी त्यांची माफी मागितली आहे का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हाच प्रश्न उलगडणार आहोत. तुम्ही कधी स्वामी महाराजांवर रागावले आहात का आणि नंतर त्यांची माफी मागितली आहे का? तुमचं उत्तर तुमच्याच मनात दडलंय. चला तर ते शोधूया. नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर प्रत्येक भक्ताच्या आयुष्यात असा एखादा क्षण येतो जेव्हा तो थकतो, हताश होतो, अगदी आपल्याच दैवतावर प्रश्न विचारतो, का रे बाबा माझ्यावरच एवढी परीक्षा, का माझ्या प्रार्थनांना उत्तर नाही? स्वामी तुम्ही ऐकताय ना? आणि न कळत आपल्या मनात एक शंका डोकावत जाते. कधी कधी रागही येतो. स्वामी महाराजावर रागावणं ही आपली दुर्बलता असते, पण त्यांना माफ करा असं सांगणं ही आपल्या भक्तीची परिपक्वता असते. तर मित्रांनो, हा राग येतोय कुठून? कधी आपल्यावर संकट येतात, इच्छा पूर्ण होत नाही, आरोग्य खालावतं, नातं तुटतं, तेव्हा आपल्याला वाटतं स्वामीचं ध्यान करतो, सेवा करतो, तरीही का का? ही नैसर्गिक प्रतिक्रिया आहे. भक्त असतो म्हणून भावनाहीन नसतो. आणि स्वामी हेच तर पाहतात, आपण संकटात कसे वागतो. भक्ती म्हणजे अंधश्रद्धा नव्हे, पण अंधविश्वासात अडकणं कधीकधी होत असतं. आपण स्वामींना एखादं काम सांगतो आणि आपल्याला वाटतं ते लगेच व्हावं, पण स्वामी महाराज हे कृपावंत गुरु आहेत, जादूगार नव्हेत. ते आपल्याला वेळेच संयमाचं, समर्पणाचं आणि स्वीकाराचं बळ देतात. श्री स्वामी समर्थाचं उत्तर. स्वामींचे हे चार शब्द, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हेच आपल्याला संकटातून बाहेर काढतात. राग ही क्षणिक भावना असते, पण स्वामींची कृपा ही शाश्वत असते. माफी मागणं म्हणजे लाचार होणं नव्हे, ती आत्मप्रबोधनाची प्रक्रिया असते. आपण जेव्हा म्हणतो, स्वामी मी चुकलो, त्या क्षणी माझं श्रद्धेवरचं विश्वास डळमळला, पण आता मला कळतंय की तुम्ही तिथेच होता, माफ करा स्वामी मला. तेव्हा स्वामी उत्तर देतात, चुकणं मानवाचं पण पुन्हा माझ्याकडे येणं हेच खरं भक्तिमार्ग. स्वामी महाराज हे आपल्या जीवनातील आई वडिलापेक्षा मोठे. ते गुरु आहेत, मार्गदर्शक आहेत. आपण रागावलो ते त्यांनी समजून घेतलं, आपण गोंधळलो त्यांनी ते समजून घेतलं. आपण माफी मागतो, माफीच काय, पण ते माफ करून आपल्याला प्रेमाने आपल्याला पुन्हा जवळ घेतात. स्वामींचं प्रेम कधीच कमी होत नाही. आपण फक्त इतकं बोलायचं, स्वामी मी परत आलो आहे, आता तुमचं होऊन राहतो. आणि महाराजसुद्धा आपल्या लाडक्या भक्तासाठी धावत येतात आणि त्यांना दर्शन देतात. एक सच्चा भक्त त्यांच्या एका कटाक्षेचा भुकेला असतो. पारमार्थिक सुख अनुभवणे याला खरंच पूर्वपुण्यही लागते असे म्हटले तर वावगे ठरू शकत नाही. पारमार्थिक जीवन जगणे सोपे नाही. क्षणाक्षणाला खाच कळगे आहेत, पाय रक्तबंबाळ होतात आणि परतीचा मार्गही नसतो. पण खऱ्या भक्तांची तळमळसुद्धा तितकीच असते. काहीही झाले तरी ह्या पथावरून ते चालतच राहतात. स्वामी समर्थांनी भक्तांना अभिवचन दिले आहे की जो अनन्य भावे माझी सेवा करेल त्याचा योगक्षम मी चालवीन. म्हणूनच कुठलीही शंका न घेता त्यांची सेवा करत राहणे हेच आपले आद्य कर्तव्य आहे. आज कलियुगात स्पर्धा आहे, कष्ट आहेत, पण तरीही एक क्षणभर आत्यंतिक ओढीने, खऱ्या तळमळीने जर महाराजांच्या पुढे उभे राहिले तर त्या एका क्षणातच आपल्या आयुष्याचे सोने महाराज करतील यात शंकाच नाही किंवा नसावी. देव खऱ्या भक्तीचा भुकेला आहे. प्रापंचिक गोष्टींना कवटाळून भक्ती अशक्य आहे. हा प्रपंच चालवताना संसाराच्या गाड्यात माझे एकदा काहीतरी बिनसले. तुम्हाला मी माझा स्वतःचा अनुभव सांगत आहे. आणि मला महाराजांचा इतका राग आला की मनात म्हटले, उद्याच जाते आणि घरातील फोटो पोथीचे विसर्जन करून टाकते. त्याच निश्चयाने झोपले आणि सकाळी उठले तेव्हा मनात विचार आला की ह्या सर्वांचे विसर्जन केले तर मग आयुष्यात काहीच उरणार नाही. गोळाबेरीज शून्य. महाराजांची सेवा करताना या गुरुतत्वात दुधात साखर मिसळावी असे आपण त्यात कधी विरघळून जातो ते आपल्यालाही समजत नाही. कालांतराने आपली वेगळी अशी इच्छाच उरत नाही. एकदा त्यांच्या शाळेत नाव घातले की ते करतील ते आणि ते नेतील तिथे. ते जे काही करतील ते आपल्या भल्याचेच असेल यावर नितांत श्रद्धा, विश्वास असला पाहिजे. आपण काहीही मागितले तरी आपल्याला जे पेलवले, रुचेल तेच ते देतील आणि करतीलही. यावरून आपली श्रद्धा तसूभरसुद्धा हलली नाही पाहिजे.
अध्यात्म आपले आयुष्य घडवते, चांगल्या वाईटाची परीक्षा करायला शिकवते, घेण्यापेक्षा देण्यात किती आनंद आहे त्याचा अनुभव देते. थोडक्यात मनुष्याने मनुष्याशी मनुष्यासारखे वागावे हाच संदेश आपल्याला अध्यात्म देत असतं. आपल्या जीवनाचा अर्थ काय, आपल्या जन्माचे रहस्य काय ह्याचे चिंतन करायला शिकवते आणि आपले कर्तव्य त्याचे पालन करायला आपली ही माऊली आपल्याला सक्षम आणि समर्थ बनवते. रोज आपण एक एक पाऊल मरणाच्या दिशेने जात आहोत, त्यामुळे जो काही वेळ आहे तो समर्थांच्या सेवेत अर्पण करत जीवन जगत राहणे हे प्रत्येक भक्ताचे परम कर्तव्य आहे. पारमार्थिक सेवा कधीही फुकट जात नाही. इथे सहज सोपे काहीच नाही, पण अशक्य असेही नाही. मनाच्या खोल गाभाऱ्यातून आपल्या ह्या लाडक्या गुरूंना हाक मारली तर ते क्षणाचाही विलंब न लावता आपल्याला मायेने जवळ घेतील. हा अनुभव स्वामी भक्तांना नवीन नाहीच. स्वामी समर्थांचा तारक मंत्र हा उच्च कोटीची प्रचिती देणारा आहे. तारक मंत्रातील प्रत्येक शब्द संजीवन आहे, त्याची अनुभूती तो म्हणतानाच येते. तारक मंत्र म्हणून होईपर्यंत महाराज आपल्यासमोर उभे नाही राहिले तर नवलच. प्रचंड दैवी शक्ती आणि पदोपदी अनुभवांची प्रचिती देणारे असे हे माझे स्वामी. त्यांच्याबद्दल किती बोलावे किती बोलू नये असे होऊन जाते. त्याशिवाय माझे जीवन केवळ अशक्य आहे. उठता बसता त्यांनी प्रचिती दिली आहे. गुरु माझे स्वामी, गुरु माझे स्वामी. पंचप्राण एकत्र करून मनाच्या गाभाऱ्यातून आपल्या सद्गुरूच्या नावाचा जय जयकार करून या परमतत्वात विलीन होऊया आणि आयुष्याचे सोने करूया. तसंच घराचा उंबरठा हे सुद्धा अध्यात्माचे प्रतीकच आहे. उंबरठ्याच्या बाहेर जग सुरू होते आणि तिथे आपले कुणी नसते. म्हणूनच इथे तिथे भटकणारे आपले मन घरात, घरातील माणसामध्ये गुंतले तर प्रपंचसुद्धा बहरेल. काय वाटते? आपल्या स्वामीचे मंदिर आपल्या हृदयात बांधूया, त्यांना आपल्या मनातील राजसिंहासनावर विराजमान करूया. त्यासाठी आपल्या मनातील असूया, मत्सर, द्वेष, चिंता, काळजी यांची जळमेट दूर करूया. जिथे राजाधिराज योगीराज विसावतील ते ठिकाण स्वर्गासारखे सुंदर असेल, शाश्वत असेल. अशाश्वत गोष्टीचा मोह सोडून शाश्वत जे आहे ते मिळवूया. आपला मीपणा कमी झाला की आपण महाराजांच्या समीप जायला लागतो. हा मार्ग मोक्षाचा आहे, दिल्याशिवाय मिळत नाही.
महाराजांच्या चरणाशी एकदा जागा मिळाली की ती प्राण गेला तरी सोडायची नाही, कारण आपण सोडली तर दुसरा भक्त ती घेईल. महाराजांची सेवा आपल्यात आमूलाग्र बदल घडवते. अशा भक्ताला मग झाडाचे गळणारे पानं दिसत नाही, तर त्याला फुटलेली नवीन पालवी दिसते. त्याचप्रमाणे दुसऱ्याचे अवगुण विसरून त्यातील गुणांचा सन्मान करूया. ह्या परमतत्वात विलीन होणारच महाराजांचा परमभक्त होतो आणि ह्या आध्यात्मिक जीवनाची अनुभूती गोडी खऱ्या अर्थाने चाखून मोक्षाच्या प्रवासाला जातो. माझा हा व्हिडिओ सर्व स्वामी भक्तांना समर्पित आहे. तर स्वामी भक्तांनो, स्वामीवर रागावणं हे माणूसपणाचं लक्षण आहे, पण त्यांच्यासमोर नतमस्तक होणं हे भक्तिपणाचं प्रतीक आहे. आपल्या भावना, आपली चूक, आपली माफी हे सगळं स्वामी महाराज जाणून आहेत. आपण फक्त एक पाऊल पुढे टाकायचं आणि म्हणायचं, स्वामी मी चुकलो, मला माफ करा. हे शब्द आपल्या हृदयातून आले की स्वामींच्या कृपेचा वर्षाव थांबत नाही. तुम्हालाही असं काही अनुभवलं असेल तर खाली कमेंटमध्ये तुमची गोष्ट शेअर करा. आणि हो, स्वामी प्रेम देणारे आहेत, राग धरणारे नाहीत, हे लक्षात ठेवा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.